नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही.
निवांत आहे.
निवांत आहे.
अगं म्हणलं फोन बघितला, नंबर आलाय, नंबर त्या दिवशी का तुम्हाला नंबर गलतीने लागला होता का रात्रीचा?
कधीचा ते?
एक दोन चार दिवसापूर्वी हो.
नाही हो.
हा.
कधी लागला ते?
माझ्याकडे लागला तर काय वाटतंय, मी झोपेत होतो गाडीवरती.
हा हा.
ते ऑटोमॅटिक नंबर दाबला, पुन्हा सकाळपर्यंत फोन आला होता तुमचा ह्या नंबरवर.
हा हा.
अजून काय चालतंय? गावी आहे का कुठे गाडीवर आहे?
नाही, निवांत आहे.
गावीच आहे.
हो.
अजून काय चाललंय मग?
काय नाही, तुमचंच काय चाललंय?
काय नाही बा, निवांत आहे म्हटलं, आठवण आली म्हटलं बघाव काय करते सोनाली वगैरे सगळी.
हा हा. हो, जेवण झालं का?
हा, जेवली का, आता जेवण बसलोय.
हा. चाल.
कामावर नाही, गाडीवर नाही का?
गाडीवर नाही आता, निवांत आहे.
बरं.
तुमचं काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे बघा.
निवांत आहे व्हय? मग आता घरी आहे का कुठे आहे?
घरी घरीच आहे.
घरी आहे व्हय? चालतंय चालतंय.
हम्म.
करत जावा गरीब माणसाला फोन.
आ.
फोन करत जावा म्हणलं.
तुम्ही गरीब आहे?
हो तर.
काय गरीब आहे, कशाने गरीब आहे?
गरीब नाही तर काय?
कशाने गरीब आहे?
अहो, सगळ्या पैशाने गरीब आहे, वयानं गरीब आहे.
हा.
तर.
पैशाने गरीब आहे, वयाने गरीब आहे.
हो.
काय गाड्या मोठ्या मोठ्या चालवत, आमच्यासारख्या थोड्या बारक्या गाड्या चालत आहे.
अहो हो, पण ड्रायव्हर म्हणजे गरीबच असतो.
हा, हा. आणि आम्ही कोण आहे?
अहो, तुम्ही ड्रा शेवटी शेती अं, सगळे आहे तुम्हाला, आम्हाला कुठं काय आहे?
आ.
घरी शेती आहे.
हा.
हो. हा.
गरीब आहे म्हणल्यावर काय बोलायचं?
तर काय.
अजून काय विशेष?
हॅलो.
हा, बोला की.
हा, जेवण झालं का नाही?
जेवलो की.
जेवलं होय. बर बर. अहो मला रॉंग नंबर लावला तुम्ही.
असं नाही.
हो, नेमकं कोणाला लावायचा होता तुम्हाला?
करांडे.
अहो कराटे नाही हो, इंगळ्यांना फोन लागला हो.
हो, सॉरी सॉरी. तुम्ही पण एवढं व्यवस्थित छान बोलला राव.
काय नाही काय.
मला
अहो काय अडचण नाही, काय अडचण नाही.
ठीक आहे, ठीक आहे, सॉरी सॉरी, ओके.
नाही नाही, बोलायला काय आहे?
ओके, बरोबर.
हो हो.
ओके, धन्यवाद.
हो.